पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला चाळीस छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवते. तर फोल्ड डबल फोल्डमध्ये पेपर आहे. तर आपल्याला उंची अधिक एक इंच त्याच्यामध्ये जास्त घ्यायचं आहे. शोल्डर अर्धा इंच मुडपण्यात जातं आणि क्रॉस पट्टीसाठी अर्धा इंच मुडपण्यात जातं. ह्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे साडेपंधरा, म्हणजे आपला शिवून ब्लाऊज होणार साडेचौदा. बघा साडेपंधरावर मी एक मार्क केले. आता मी एक लाईन आखून घेणार पूर्ण. आपल्याला आपल्या आवडीनुसार उंची घेतली तरी पण चालते. आता शोल्डर टाकायचं आहे साडेपाच इंच. तुम्ही ह्या बाजूने टाका किंवा ह्या बाजूने टाका, शक्यतो मी ह्याच बाजूने शोल्डर टाकते. बंद बाजू माझ्याकडून आहे पेपरची आणि खुली बाजू समोरून. साडेपाच शोल्डर घेतले आणि मोंड्यासाठी मी सहा इंच घेणार आहे. मी थोडंसं परत साडेपाचवर एक पॉईंट देऊन सरळ लाईन आखून घेणार आणि मोंड्यासाठी मी सहा इंच घेते. सहा इंचावर एक पॉईंट. आपल्याला कमी जास्त कुठंच नको आहे म्हणून मी पुढं एकदा सहा इंचावर मार्क करून घेतले आणि एक लाईन मी आखून घेणार. आता आपल्याला आता आपल्याला घडी टाकायची. चाळीस इंचाचा ब्लाऊज आहे बरोबर, चाळीस छातीचा. तर चाळीसचा चौथा भाग निघतो दहा इंच. आता दहा इंचामध्ये आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायची. बघ दहावर मी एक खून केली आणि दोनवर एक. आता मी ही लाईन आखून घेतली पूर्ण. आता गळा टाकायचा आहे आपल्याला सव्वा दोन इंच. तुम्हाला अडीचचा जरी टाकायचा, समजा शोल्डर जर जास्तच छोटं लागत असेल थोडंसं, तर मग तुम्ही अडीचचा टाकला तरी पण चालते, पण मी सव्वा दोनचा गळा टाकलाय. आणि मोंड्यासाठी आपल्याला लगेच पाठीमागचा बाजू दीड इंचावर आणि समोरची बाजू एक इंचावर असं आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण मोंड्याला आकार देतो तर आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही याचा मध्यंतर करून आपल्याला मोंड्याला आकार हा व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आणि लगेच आपल्याला एक इंचावर पण आकार देऊन घ्यायचा आहे बरोबर. आता हा आकार झाला दीड इंचावर पाठीमागचा आणि पुढचा आकार झाला एक इंचावर. आता आपल्याला पुढील गळा टाकायचा आहे साडेसहा इंच किंवा सहा इंच. आता तुम्हाला पुढच्या बाजूने किती गळा मोठा लागतोय त्यानुसार आहे. तर मी साडेसहावर टाकते आणि थोडंसं खाली वरती सव्वा दोन घेतले तर खालच्या बाजूने मी जवळजवळ तीन इंच घेते, म्हणजे आपल्याला गळा हा व्यवस्थित गोल आकारामध्ये येऊन जाईल. आणि आपल्याला लगेच आकार देऊन घ्यायचा आहे.
म्हणजे आपण वरती सव्वा दोन घेतलं, खाली पण सव्वा दोन घेतलं असतं तर आपल्याला बाहेरच्या बाजूने थोडासा आकार द्यावा लागला असता, म्हणजे कटोरीचा समोरचा आकार हा व्यवस्थित गोल येऊन जातो. आता आपल्याला क्रॉस पट्टीसाठी तीन इंच आणि अडीच इंचावर क्रॉस पट्टी घ्यायची. तर मी बंद बाजू ही तीन इंचावर घेतली आणि खुली बाजू मी अडीच इंचावर घेतली. आता आपल्याला हे बघा बाराची घडी आली, तर खाली आपण साडे अकरा घेतला तरी पण चालतंय, फक्त अर्धा इंच कमी केलंय. म्हणजे आपल्याला क्रॉस पट्टी ह्या बाजूने अडीच इंचावर आणि जे अडीचचं माप झाले आणि तीनचं माप झाले हे आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. नॉर्मल क्रॉसमध्ये जाते आणि अर्धा इंच वरती आपल्याला क्रॉस पट्टीला एक आकार देऊन घ्यायचा आहे, कारण क्रॉस पट्टीला आकार जर व्यवस्थित दिला तर फिनिशिंग पण खूप छान येते. आता आपल्याला काढायचं आहे कटोरीचे माप. तर कटोरीचे माप आहे साडेसहा इंच, तर चाळीस छातीचं माप आहे, तर मी साडेसहावर कटोरी टाकली आणि मी उभी एक लाईन आखून घेते का ज्यावेळेस आपल्याला कटोरीला आकार देण्यासाठी सोपं पडतं. आता वरती एक इंचावर एक आपल्याला पॉईंट द्यायचा आहे आणि कटोरीला आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. असं जरी माप घेतलं दोन इंच आले बरोबर, किंवा मग आता आपण इथून इथपर्यंत एक इंच घेतले तरी पण चालते, किंवा मग तुम्ही ह्या जो समोरचा भाग आहे आतमधला याच्यापासून इथपर्यंत दोन इंचावर जरी आपण कटोरीला आकार दिला तरी पण चालून जाते. अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचं माप हे काढून झाले. एकदम सोप्या पद्धतीने आहे, काहीच अवघड कटोरीचं ब्लाऊज कट करायचं अवघड नाही आहे. आता मी दोन्ही बाजू एक सोबत कट करते. अशाच पद्धतीने पेपर कटिंग जर केली आपण, माप जर काढून ठेवले तर आपल्याला ज्यावेळेस ब्लाऊजची कटिंग करायची तर जास्त वेळ जात नाही, आपल्याला हे माप जपून ठेवायचे. आता मी डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला, आता मी सिंगल करते, म्हणजे आपल्याला पाठीचा भाग पण तयार होतोय. खूप सुंदर अशी याची फिटिंग येते.
आता आपल्याला लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो तर आपल्याला फक्त याच्यामध्ये अर्धा इंच किंवा पाऊण इंच फक्त कपड्यावर आपल्याला वाढवायचं आहे, बाकीचं टोटल माप आहे तसंच टाकून आपल्याला कटिंग करायची. नीट लक्षात ठेवा, म्हणजे ब्लाऊज हा तुमचा बिघडणार नाही. आणि क्रॉस पट्टीमध्ये जर तुम्ही नाही वाढवलं तर पुढच्या बाजूने आपलं पडून जाईल. तर अशा पद्धतीने झाले बघा ही आपली क्रॉस पट्टी. परत एकदा सांगते, क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे आणि हा आपला पाठीचा भाग झाला. तर याच्यामध्ये आपल्याला गळा टाकून घ्यायचा आहे. गळा होता आपला सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच गळा आणि साडेदहाचा मी पाठीमागून घेते. आता वरती मी सव्वा दोन घेतले तर खाली मी तीन इंच घेणार आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा पाहिजे तसा टाकू शकतात. तर मी गोल हा आकार देऊन घेतलाय. भरपूर सारा टाइम वाचतो आपला जर पेपर कटिंग करून ठेवलेले असेल तर. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगते. ह्या पद्धतीने जर तुम्ही पेपर कटिंग केली तर नक्कीच ब्लाऊजची फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. आता आपल्याला वाढवायचं आहे कटोरी. तर कटोरी ठेवताना थोडीशी तिरकस ठेवा, एकसारखी सरळ ठेवू नका. कापडावर जरी बोललं तरी पण तुम्ही एकसारखी कटोरी ठेवायची नाही, थोडी तिरकी ठेवली म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. अशा पद्धतीने चाळीस छातीला आपण साडेसहाची कटोरी घेतली. तर याचा अगोदर आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. सेंटर काढल्याच्या नंतर आपल्याला बाहेरच्या बाजूने दीड इंच आपल्याला आखून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने पण आपल्याला दीड इंच आखून घ्यायचं आहे. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता नॉर्मल गळाकडून आपण थोडंसं जेवढं शिवण्यासाठी लागते तेवढं आपण बाहेर काढले आणि एक लाईन आखून घ्यायची खालच्या बाजूने. आणि आता इथपासून हे आपल्याला पूर्ण जॉईन करायचं आहे आणि खालच्या बाजूने अर्धा इंच किंवा एक इंच जरी ठेवलं तरी पण चालते. आकार देऊन घ्या किंवा अशी लाईन जरी आखली तरी पण चालून जाते. अशा पद्धतीने आपली चाळीस छातीची कटोरी ही काढून झाली. काहीच अवघड नाही पेपर कटिंग करायला. आणि डायरेक्ट आपण पिसावर जरी कटिंग केली तर अशा पद्धतीनेच कटिंग करायची. आणि आपल्याला ज्या वेळेस आपण कटोरी जोडतो तर आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे. दीड इंच आडवी बाजू आणि अडीच इंच वरची बाजू, अशा पद्धतीने आपल्याला टक्स पॉईंट हा देऊन घ्यायचा आहे.
आता ह्या बाजूने पण आपण दीड इंच करू. बघा अशा बाजूने दीड दीड इंचाचा आपण टक्स केलाय आणि खूप सुंदर अशी कटिंग आली. फक्त लक्षात ठेवा, आपल्याला कशामध्येच काही वाढवायचं नाही. जर आपल्याला पेपर कटिंग जर पिसावर ठेवून करायचे असेल तर फक्त आपण क्रॉस पट्टीमध्येच वाढवायचे, नीट लक्षात ठेवा. अशा पद्धतीने पेपर कटिंग ही पूर्ण झाली चाळीस छातीची. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.